नमस्कार. विचार करा, एक असा मंच जिथे सौंदर्य आणि सन्मान साजरा केला जातो, पण अचानक तिथे ग्लॅमर नाही तर बंडखोरीचा आवाज घुमतोय. हो, हे घडलं मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेत, जिथे एका क्षणात सगळं चित्र पालटलं आणि ही स्पर्धा एका मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडली. हो, अगदी बरोबर ऐकलत. जिथे ग्लॅमर आणि प्रतिष्ठेची चर्चा व्हायला पाहिजे होती, तिथे एकजुटीने केलेल्या विरोधाचा एक नवाच अध्याय लिहिला गेला.
पण प्रश्न हा आहे की या स्पर्धकांना इतकं मोठं, इतकं टोकाचं पाऊल उचलण्याची गरज का भासली? चला पाहूया या नाट्यमय घटनेमागे नेमकं दडलंय तरी काय.
सगळं काही अगदी सुरळीत सुरू होतं, पण एकाच क्षणात तिथलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. थायलंडमध्ये आयोजित या कार्यक्रमात एक अशी नाट्यमय घटना घडली ज्याची कुणी कल्पनाही केली नव्हती. जरा कल्पना करून बघा, कॅमेरे सुरू आहेत, संपूर्ण जग लाईव्ह पाहतंय आणि अचानक एक एक करून स्पर्धक स्टेज सोडून जाऊ लागतात. याची सुरुवात केली मिस मेक्सिको फातिमा बॉश यांनी आणि मग त्यांच्या मागे अनेक जणी चालू लागल्या. पण सगळ्यांना खरा धक्का तेव्हा बसला जेव्हा खुद्द दोन हजार चोवीसच्या मिस युनिव्हर्सनेही स्टेज सोडला.
तर मग प्रश्न येतो की या सामूहिक वॉकआउटचं कारण काय होतं? यामागे होता एक सार्वजनिक अपमान, ज्याने या वादाची ठिणगी टाकली. या संपूर्ण प्रकरणाच्या केंद्रस्थानी आहेत नवात इत्सारागृसिल, जे आहेत मिस युनिव्हर्स थायलंडचे डायरेक्टर आणि त्यांनीच या वादाला तोंड फोडलं. झालं असं की नवात यांनी फातिमा बॉश यांच्यावर आरोप केले की त्यांनी थायलंडसाठी एक प्रमोशनल पोस्ट केली नाही आणि एका स्पॉन्सरच्या फोटोशूटलाही त्या आल्या नाहीत. पण हे आरोप त्यांनी खाजगीत नाही केले, तर सर्वांसमोर लाईव्ह कॅमेरासमोर तिला अपमानित करत केले.
आणि मग त्यांनी तो शब्द वापरला ज्याची कुणीही अपेक्षा केली नव्हती, डम्बहेड, म्हणजे मूर्ख. एका आंतरराष्ट्रीय मंचावर थेट प्रक्षेपणामध्ये एका स्पर्धकाचा हा केवढा मोठा अपमान होता.
यावर फातिमा यांनी स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. त्या म्हणाल्या, कारण माझा आवाज आहे. पण त्यांचं बोलणं पूर्ण होण्याच्या आतच त्यांना मध्येच थांबवण्यात आलं.
नवात त्यांच्यावर ओरडले, "मी अजून बोलतो आहे." आणि इतकंच नाही तर त्यांनी सिक्युरिटीला बोलवण्याची धमकीही दिली. हा फक्त एक वाद नव्हता, तर हा होता सत्तेचा गैरवापर आणि अपमानाचा कळस.
या अपमानास्पद घटनेनंतर जे काही घडलं ते सौंदर्य स्पर्धांच्या इतिहासात खरंच अभूतपूर्व होतं. ही फक्त एका व्यक्तीची लढाई राहिली नाही, तर ती एकजुटीची लढाई बनली. या एकजुटीला खरं बळ तेव्हा मिळालं जेव्हा खुद मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस विक्टोरिया क्शेर थिलविग फातिमाच्या समर्थनार्थ पुढे आल्या. त्यांनी आपला मुकुट किंवा पदवी पाहिली नाही, केवळ एक सहकारी म्हणून स्टेज सोडला आणि या विरोधाचं नेतृत्व केलं.
विक्टोरिया यांनी हे स्पष्ट केलं की हा मुद्दा वैयक्तिक नाही, तर महिलांच्या सन्मानाचा आहे. त्यांचं वाक्य अगदी स्पष्ट होतं, हा महिलांच्या हक्कांचा प्रश्न आहे. दुसऱ्या मुलीचा असा अपमान करणं अत्यंत असभ्य आहे. या एका वाक्याने या विरोधाला एका मोठ्या चळवळीचं स्वरूप दिलं.
अर्थात या घटनेनंतर जगभरातून प्रतिक्रियांचा पाऊस पडला. मग मिस युनिव्हर्स ऑर्गनायझेशन आणि स्वतः नवात यांनाही आपली बाजू मांडावीच लागली.
यानंतर दोन अगदी परस्पर विरोधी गोष्टी समोर आल्या. एकीकडे मिस युनिव्हर्स ऑर्गनायझेशनने नवात यांच्या वागणुकीला दुर्भावनापूर्ण ठरवत कायदेशीर कारवाईचे संकेत दिले, तर दुसरीकडे नवात यांनी पत्रकार परिषदेत चक्क रडत रडत माफी मागितली आणि दावा केला की त्यांच्या तोंडून चुकून डंभेड शब्द निघाला, त्यांना तर डॅमेज म्हणायचं होतं.
पण ही केवळ एका सौंदर्य स्पर्धेतल्या वादाची गोष्ट नाहीये. या घटनेतून काही खूप मोठे आणि महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. तर या घटनेचा मोठा अर्थ काय? पहिलं म्हणजे व्यावसायिक जगात सन्मान किती महत्त्वाचा आहे हे यातून अधोरेखित झालं. दुसरं, त्या स्पर्धकांनी हे दाखवून दिलं की सार्वजनिक अपमानाविरुद्ध एकजुटीच्या आवाजात किती ताकद असते. आणि याही पलीकडे ही घटना सौंदर्य स्पर्धांच्या बदलत्या स्वरूपावर प्रकाश टाकते. आजच्या स्पर्धक केवळ ग्लॅमरसाठी नाही, तर सन्मान आणि समान वागणुकीसाठीही उभ्या राहत आहेत. आणि हो, लाईव्ह स्ट्रीमिंगच्या जगात कोणतीही चूक लपून राहत नाही, त्यामुळे जबाबदारीही तितकीच मोठी असते.
ही घटना एक महत्त्वाचा प्रश्न मागे सोडून जाते. एका व्यक्तीच्या आवाजात आणि त्याला मिळालेल्या अनेकांच्या साथीमध्ये खरंच किती ताकद असू शकते? अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या विषयांवरील विश्लेषणासाठी मराठी विश्व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासोबत.